वणी तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कोळसा खदाणी आहे. यामुळे या भागातील नागरिकांना विविध प्रकारचे आजार जडले आहे. त्यांच्यावर उपचार करण्यासाठी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी आरोग्य शिबिराचे आयोजन केले. या ठिकाणी रुग्णांवर उपचार करून औषधी देण्यात आली. भारतीय जनता पक्षाच्या वतीने सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. वणी विधानसभा मतदारसंघात हा उपक्रम राबविण्यात येत आहे.
वणी विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पार्टी वणी विधानसभेच्या वतीनं महाआरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी आयोजित केलं आहे. खरं तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा 17 सप्टेंबर हा जन्मदिवस. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या जन्मदिवसापासून तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर हा जो 15 दिवसाचा आम्ही कालावधी आहे, दरवर्षी सेवा पंधरवड्याच्या स्वरूपात मोठ्या प्रमाणात करतो आहे. त्याच माध्यमातून आज 22 तारखेला 22 सप्टेंबरला या वणी येथे भाजपच्या वतीनं वणी विधानसभेच्या वतीनं मोठं आपण आरोग्य शिबिर घेतलं. या शिबिराच्या माध्यमातून अनेक रुग्ण असेल, महिला असेल, पुरुष असेल, लहान मुलं असेल, सर्वांची तपासणी, त्यांना औषधोपचार आणि ज्या ज्या व्यक्तींना महिला असेल, ज्या ज्या ऑपरेशन दर असेल त्या सर्व ऑपरेशन विनामूल्य आमच्या भाजपच्या वतीनं आम्ही करून देणार. हे सामाजिक सेवेचं व्रत म्हणून आम्ही दरवर्षी हा संकल्प करतो आहोत. या माध्यमातून अनेक आजार असेल, मग महिलांना गर्भाशय आजार असेल, स्तनाचा कॅन्सर असेल, पुरुष बांधवांचं ऑपरेशन, हायड्रोसिल असेल, जेवढ्या सुविधा ज्या ऑपरेशन आणि विशेषतः नेत्र अनेकांना चष्मा, डोळ्याचा आजार आहे, चष्मा आहे, या सर्वांचं ऑपरेशन विनामूल्य आमच्या भाजपच्या महाशिबिराच्या माध्यमातून होणार आहे. त्या सर्व पेशंटला आम्ही दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था अभिमत विद्यापीठ सामाजिक मेधाला घेऊन जाणार, तिथं ऑपरेशन करणार. तज्ज्ञ चमू आहे, एक्सपर्ट चमू आहे, त्या त्या विषयाचे तज्ज्ञ आहे, मेडिसिन तज्ज्ञ असेल, MS surgeon तज्ज्ञ असेल, त्यांच्या माध्यमातून ऑपरेशन सुविधा होऊन त्या पेशंटला आम्ही पुन्हा वणीला त्यांच्या गावापर्यंत विनामूल्य पोहोचवून देणार आहे. हे आमचं सामाजिक संकल्प आहे, या आमचे व्रत आहे, हे सामाजिक बांधिलकी आहे आणि भारतीय जनता पार्टी नेहमी अशा बाबतीत अग्रेसर असते. हा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
MAHA NEWS 7साठी प्रतिनिधी मकसूद अली, यवतमाळ.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन. यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with DJ. साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है डीलक्स रूम्स एंड हॉल्स और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड. आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ. For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on 9325305344 पर या कॉल करें 7972585197 पर.